हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींना कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो, तुमची स्कूटी शिकून झाली का? जर स्कूटी शिकून झाली असेल तर आता आपल्याला लायसनची सुद्धा खूप सारी गरज पडते. तर आता सध्या आपली एक मैत्रीण आपल्यासोबत आहे, ज्यांचं की लर्निंग लायसन काढायचं आहे. त्यासाठी आता आम्ही RTOच्या ऑफिसला आलेलो आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही पाठीमागे आपलं Pune RTO आहे. तर इथे आपण आलेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवते आता इथला सगळा टोटल परिसर कसा आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ऑन रोड गाडी चालवत असतो त्यावेळेस तुमच्याकडे लायसन असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे गाडीचा इन्शुरन्स असणं गरजेचं आहे, गाडीची PUC असणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची गाडी पासिंग आहे की नाही हे सुद्धा चेक केलं जातं मैत्रिणींनो. त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस तुमच्याकडे लायसन असणं खूप आणि खूप गरजेचं आहे आणि जर नसेल तर ट्रॅफिक पोलीस ऑफिसर तुमच्याकडून चलान हे कपात करून घेऊ शकतात. त्यासाठी ऑन रोड गाडी चालवत असताना लायसन असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. लर्निंग लायसन तुम्हाला लगेच मिळून जातं. ज्या दिवशी तुम्ही एक्झाम द्याल त्या दिवशी तुम्हाला लर्निंग लायसन लगेच मिळून जातं. ते लायसन्स 6 महिन्यांपर्यंत व्हॅलिड असतं मैत्रिणींनो. 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही परमनंट लायसन्ससाठी अप्लाय करू शकता. 6 महिन्यांपर्यंत ते लायसन हे व्हॅलिड असतं. 1 महिन्यानंतर परमनंटसाठी आपण अप्लाय करायचं आहे. तर ते लायसन तुम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये कधी पण काढून घेऊ शकता. लर्निंग लायसनचं कसं आहे, तुम्ही एक्झाम टेस्ट दिली की तुम्हाला लगेच लर्निंग लायसन मिळून जातं. तर ह्या आपल्या रेश्मा मॅडम आहेत, ज्यांची सध्या स्कूटी शिकून झालेली आहे. मग आता त्या सध्या लायसनची प्रोसेस करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांचा लर्निंगची आज एक्झाम आहे, म्हणूनसाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही, खूप आणि खूप अशी गर्दी आहे RTOमध्ये. तर आत्ता सध्या आम्ही रेश्मा मॅडम यांची लर्निंगची प्रोसेस करत आहोत, लर्निंग लायसनची. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस तुमच्याकडे लायसन असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तर हे पाहू शकता, हे Pune RTO आहे, प्रादेशिक parivahan कार्यालय पुणे. तर इथे आम्ही आता सध्या आलेलो आहोत लर्निंग लायसनची प्रोसेस करण्यासाठी. मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ऑन रोड गाडी चालवत असतो त्यावेळेस आपल्याकडे गाडीचं पासिंग आहे का हे चेक केलं जातं. तुमच्याकडे लर्निंग लायसन किंवा ओरिजिनल परमनंट लायसन आहे की नाही हे सुद्धा चेक केलं जातं. त्यासाठी तुमच्याकडे गाडीची PUC असणं गरजेचं आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे की नाही हे सुद्धा चेक केलं जातं. तर हे पाहू शकता, आता सध्या आम्ही बाहेर थांबलेलो आहोत, जरा लंच टाईम झालेला आहे त्याच्यामुळे. तर लर्निंग लायसन असणं खूप आणि खूप गरजेचं आहे नवीनच गाडी शिकत असताना. तर प्रत्येक मैत्रिणीकडे लर्निंग लायसन, परमनंट लायसन दोन्ही असायला पाहिजे. लर्निंग लायसनचं जे आहे ते तुम्हाला लगेच भेटून जातं. तर ते लर्निंग लायसन तुम्हाला 6 महिन्यांपर्यंत व्हॅलिड असतं. 6 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही कधी पण परमनंटसाठी अप्लाय करू शकता.
लर्निंग laicence ची एक्झाम असते ती ऑनलाईन कॉम्प्युटर टेस्टवरती घेतली जाते. तर टोटल 15 मार्काची एक्झाम असते, त्याच्यामध्ये तुम्हाला 8 मार्क पडायला लागतात. 8 मार्काला पासिंग असतं. त्यासाठी वाहतुकीचे नियम, रोडवरती गाडी कशी चालवायची, कोणत्या साईडनं चालवायची, ते काही सिम्बॉल असतात, ते सिम्बॉल माहिती असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तर हे पाहू शकता इथे पुणे RTO आहे. इथे समोर तुम्हाला दिसते ना, तर इथे लर्निंगची एक्झाम घेतली जाते ऑनलाईन.
व्हिडिओ काढ घालून नंतर बी.
तर आता रेश्मा मॅडम निघालेले आहेत, पाहू शकता तुम्ही एक्झामसाठी. एक्झाम दिली आणि पासिंग झाले की लगेचच तुम्हाला लर्निंग laicence मिळून जाते. तर इथं समोर एक्झाम घेतली जाते. 15पैकी 8 मार्क पडावे लागतात पासिंगसाठी. तर इथे लर्निंगची एक्झाम दिली जाते. लर्निंग laicence साठी इथे एक्झामसाठी सगळे बरेच जण उभारलेले आहेत. खूप सारी गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर मैत्रिणींनो पाहू शकता खूप अशी गर्दी आहे इथे बायोमेट्रिकसाठी, कारण इथे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमचे चेक होतात. सगळ्या ड्रायव्हिंग स्कूलच्या गाड्या आहेत, पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे, पाहू शकता laicence साठी. हे सगळे लर्निंग laicence च्या एक्झामसाठी आलेले आहेत. बायोमेट्रिक डॉक्युमेंट्स जमा करत आहेत तिथे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथे चेक होतात. ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्स ह्याच्यावरचं सेम आहे की नाही हे चेक करतात तिथे. तर हे आपल्या रेश्मा मॅडम आहेत, त्यासुद्धा चेकिंगसाठी गेलेल्या आहेत, पाहू शकता. पहिल्यांदा डॉक्युमेंट्स चेकिंग इथे केलं जातं आणि नंतर लर्निंग laicence ची एक्झाम देण्यासाठी इथे जावं लागतं, पाहू शकता तुम्ही. तर हे पुणे RTO आहे. गर्दी असते इथं, शक्यतो मी कधी येत नाही इकडे, पण आज थोडंसं माझं काम होतं त्यासाठी ह्या मॅडमचं पण लर्निंग laicence काढायचं होतं, रेश्मा मॅडमचं, म्हणूनसाठी म्हटलं चला मी पण येते तुमच्यासोबत म्हणून. तर आत्ता सध्या त्या आतमध्येच गेलेले आहेत, त्यांचे डॉक्युमेंट्स सगळे व्हेरीफाय होतात, चेक होतात इथे. हे पाहू शकता किती सारी गर्दी आहे. डॉक्युमेंट्स चेक झाले की मग त्या एक्झाम द्यायला जाणार आहेत कॉम्प्युटरवरती ऑनलाईन.
तर इथे एक्झाम दिली जाते. लर्निंग लायसनची एक्झाम दिली की तुम्हाला लर्निंग लायसन लगेच मिळून जातं. ते लायसन्स 6 महिन्यांपर्यंत व्हॅलिड असतं. 6 महिन्यांच्या आतमध्ये तुम्ही कधी पण परमनंटसाठी अप्लाय करू शकता मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आमची लर्निंग लायसनची प्रोसेस झालेली आहे कंप्लीट. तर आत्ता सध्या आम्ही निघालेलो आहोत. तर तुमच्याकडे सुद्धा लर्निंग लायसन नसेल तर लर्निंग लायसन, परमनंट लायसन दोन्ही पण काढून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही ऑन रोड गाडी चालवत असता त्यावेळेस तुमच्याकडे ते डॉक्युमेंट्स असणं खूप आणि खूप गरजेचं आहे.
तर मैत्रिणींनो, पाहिलं नाही ते खूप सारी गर्दी आहे फक्त ड्रायव्हिंग लायसन काढण्यासाठी. तर तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर वेल अँड गुड, आणि जर नसेल तर नक्कीच काढून घ्या मैत्रिणींनो, कारण ते डॉक्युमेंट्स खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.